चला विद्यार्थ्यांनो, third example. What is third? In a figure, segment P S perpendicular to R Q, segment Q T perpendicular to P R. If R Q equal to six, P S equal to six, P R equal to twelve, then find Q T. So how we find Q T? Q T find out करण्यासाठी मी ऑलरेडी फिगर ड्रॉ केली आहे वेळ वाचवण्यासाठी. लक्षात घ्या, ट्रायंगल पी क्यू आर च्या संदर्भात तुम्हाला जी इन्फॉर्मेशन त्यांनी प्रोव्हाइड केली आहे, काय केले, ज्यामध्ये पी एस ही एक हाईट दिलेली आहे, त्यानंतर त्याचा करस्पॉन्डिंग बेस कुठला असणार आहे, क्यू आर. इथे कृपया गोंधळ होऊ देऊ नका. ट्रायंगल पी क्यू आर चा बेस क्यू आर एवढाच असणार आहे. ही क्यू एस म्हणजे त्याचा ही हाईट पी एस ड्रॉ करण्यासाठी, तो परपेंडिक्युलर काढण्यासाठी एक्सटेंड केलेला तो पार्ट आहे क्यू एस, म्हणून हा त्याचा बेस नाहीये. बेस कुठला घ्यायचा? फक्त क्यू आर, कारण बेस काय असतो, त्या ट्रायंगलची एक साईड असते आणि इथं ट्रायंगल आपण पी क्यू आर कन्सिडर करणार आहोत, म्हणून क्यू आर हीच त्याची साईड, हा काय आहे, बेस आहे त्या ट्रायंगलचा. ठीक आहे, मग काय काय दिले तुम्हाला? हा बेस दिला, ही हाईट दिली, अजून दुसरा जो बेस आहे पी आर आणि त्याची करस्पॉन्डिंग हाईट तुम्हाला फाइंड आउट करायची क्यू टी. मग काय करणार? आतापर्यंत जरी पार्ट तुम्ही ratio of areas of triangles वेगवेगळ्या एक्झाम्पल मध्ये यूज केला असला किंवा लर्न केला असला तरी सुद्धा इथं फक्त एकच फॉर्म्युला युजफुल आहे, तो म्हणजे area of triangle. So in triangle P Q R, in triangle P Q R काय लिहिणार सुरुवातीला आपण? P S perpendicular to Q R, आणि वाटल्यास लगेच हे पण लिहून टाका, Q T perpendicular to P R. आपण का लिहिलं हे? Because this part is given. मग नंतर काय करणार आता? एरिया ऑफ ट्रायंगलचा फॉर्म्युला लिहायचा. Area of triangle is equal to one by two into base into height. मग आता सुरुवातीला जो बेस आणि हाईट दिलाय त्याचा वापर करून area of, therefore area of triangle P Q R is equal to one by two into base कोणता घेणार? क्यू आर इंटू हाईट, त्याची करस्पॉन्डिंग हाईट कुठली आहे? P S. By putting values we have one by two into Q R six into P S also six, two ones are two, two threes are six, six threes are eighteen. So what is this? It is area of triangle P Q R equals to eighteen. Number one. आता काय करायचं? आता या eighteen चा वापर आपल्याला क्यूटी फाइंड आउट करण्यासाठी होणार आहे. नेमका कसा होणार आहे पहा इकडं. अगेन एरिया ऑफ ट्रायंगल, कारण ऑलरेडी तुम्ही हे मेन्शन केलंय Q T perpendicular to P R, म्हणजे काय, पी आर हा बेस असताना क्यूटी त्याची हाईट होणार आहे. मग area of triangle P Q R is equal to, परत फॉर्म्युला लिहिण्याची आवश्यकता नाही, one by two into base P R into height Q T.
So therefore आता इथं area of triangle P Q R ऐवजी तुम्ही काय करू शकता? Eighteen equals to one by two into base P R twelve into Q T. Reason from one and substituting given value, दिलेली किंमत ठेवून आणि एक वरून ह्या दोन्हीचा आधार आपण घेतला इथं. मग आता पुढे जर कॅल्क्युलेशन केले, two one are two, two six are twelve. आता हे सिक्स तिकडं मल्टिप्लिकेशनमध्ये, तिकडं आल्यानंतर काय होतील? Eighteen divided by six equals to Q T. So three equals to Q T. Therefore Q T equals to three. Q T equals to three. शेवट आपल्याला जी व्हॅल्यू काढायची होती ती आपल्याला मिळाली थ्री. ओके, मला वाटतं हे समजलं असेल. वाटल्यास याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. यानंतर fourth example, in adjoining figure A P perpendicular to B C, A D parallel to B C, then find area of triangle A B C is to area of triangle B C D. काय फाइंड आउट करायचं तुम्हाला? Area of triangle A B C is to area of triangle B C D. मग लक्षात घ्या, इथं आपल्याला कुठली इन्फॉर्मेशन युजफुल होणार आहे? The perpendicular distance between two parallel lines is always constant. इथं काय दिलेलं आहे? A D parallel to B C and A P perpendicular to B C. मग काय होईल याचा अर्थ? हे दोन ट्रायंगल जे तुम्हाला दिले, ए बी सी म्हणजे ए बी सी आणि दुसरा आहे बी सी डी. या दोन्ही ट्रायंगलच्या बाबतीत B C is a common side, ज्याला आपल्याला बेस म्हणता येईल, आणि A P it becomes height of both the triangles. का? कारण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, शिकवल्या गेलेली आहे याआधी, the perpendicular distance between two parallel lines is always constant. मग हे डिस्टन्स आपण के पासून बीसी वर जो परपेंडिक्युलर काढलेला आहे, जे डिस्टन्स आपल्याला मिळतं केपी, हे डिस्टन्स जे काही असेल ते ते तोच पार्ट ट्रायंगल बीसीडी ची सुद्धा काय असेल? हाईट असेल. कारण आपण जर व्हर्टेक्स डी पासून या बीसी वर परपेंडिक्युलर काढला तर हे डिस्टन्स जे काही परपेंडिक्युलर जर काढला तर ठीक आहे, येणारं मिळणारं डिस्टन्स आणि एपी कसं असणार आहे? इक्वल असणार आहे. मग आपल्याला सुरुवात कुठून करावी लागणार? सुरुवात करताना A P parallel to B C. काय करणार याचं रिझन? गिवन. लगेच आपल्याला खाली काय लिहिता येतं? We know that we know that perpendicular distance perpendicular distance between two parallel lines two parallel lines is always constant, always constant.
Therefore, therefore triangle A B C and triangle B C D have equal heights. Equal heights. एक मुद्दा आपण स्पष्ट केला. अजून दुसरा काय करावा लागणार? B C is the common base. Segment B C is common base of triangle same A B C and triangle B C D. Therefore, area of triangle A B C divided by area of triangle B C D is equal to one upon one. ठीक आहे. Adjoining figure P Q perpendicular to B C, A D perpendicular to B C, then find following ratios. Me ratio already बोर्डवर लिहिले आहेत. काय दिलं तुम्हाला? A D perpendicular to B C and P Q perpendicular to B C. हे एक्झाम्पल सॉल्व्ह करताना केअरफुली पाहायचं, कोणत्या कोणत्या ट्रायंगलची हाईट कॉमन येते किंवा कुठल्या ट्रायंगलचा बेस कॉमन येतो का, आणि दोन्ही जर कॉमन नसेल तर नेमकं काय करायचं, वन बाय वन आपण पाहू. पहिला कुठला काढायचा आपल्याला? Area of triangle P Q B. व्यवस्थित पहा कुठला ट्रायंगल आहे P Q B. P Q B म्हणजे ज्याचा बेस पी क्यू आणि हाईट काय असेल पी क्यू. दुसरा triangle P B C, P B C. आता लक्षात घ्या, या दोन ट्रायंगलच्या संदर्भात P Q becomes height of both the triangles. आणि आपल्याला माहिती आहे जर ट्रायंगलचा ट्रायंगलच्या संदर्भात हाईट सेम असेल, if two triangles have equal heights, then ratio of their areas is always equal to ratio of corresponding bases. So P Q B base लिहिण्याची, सॉरी हाईट लिहिण्याची गरज आहे का? गरज नाही. डायरेक्टली तुम्ही आन्सर लिहू शकता. P Q B, P Q B चा base B Q divided by P B C चा बेस बी सी. मात्र एक इथं लिहिणं गरजेचं आहे, जे की रिझन काय असेल, ट्रायंगल्स विथ कॉमन हाईट किंवा equal height, triangles with equal heights, equal heights. आणि एखाद्याला जर असं जमत नसेल तर त्यांना सरळ सरळ काय लिहायचं, बेस पण लिहायचा, हाईट पण लिहायची दोन्ही ट्रायंगलच्या बाबतीतली. नंतर लाईक टर्म्स न्यूमरेटर डिनॉमिनेटर मधून इलिमिनेट करायचे. ठीक आहे. आता second area of triangle P B C, व्यवस्थित पहा. पीबीसी, पीबीसी म्हणजे आता इथे यूज केलेला, आणि दुसरा आहे एबीसी. आता पीबीसी चा base B C, height P Q.
आणि एबीसी चा बेस बीसी, हाईट एडी. म्हणजे इथं काय आहे? Base B C is common to both the triangles. So area of triangle P B C upon area of triangle A B C is equal to ratio of their corresponding heights. Mug P Q divided by A D. आणि रिझन काय लिहिणार? Triangles with triangles with common base B C, common base B C. त्यानंतर third, area of triangle A B C upon area of triangle A D C. लक्षात घ्या, एबीसी आणि एडीसी. सो आता तुमच्या लक्षात आलं असेल, A D is the common height of both the triangles. So A B C, A B C चा बेस कोणता घ्यायचा? B C divided by A D C चा बेस कोणता घ्यायचा? डीसी. आणि रिझन जे आपण फर्स्ट केस मध्ये लिहिलं तेच इथं लिहायचं, triangles with equal heights, triangles with equal heights. आणि आता यातलं शेवटचं, area of triangle A D C upon area of triangle P Q C. नीट पहा, एडीसी पी क्यू सी यामध्ये ना बेस कॉमन आहे ना हाईट इक्वल. मग अशा स्थितीत आपल्याला एकदम सुरुवातीला शिकवल्या गेलेला भाग आठवा, ratio of areas of two triangles. ते वाक्य इथं लिहावं लागणार, पण त्याच्या आधी आपण आन्सर पूर्ण करू. A D C, what is A D C? A D C चा बेस डीसी इंटू त्याची height A D divided by P Q C चा बेस क्यूसी इंटू त्याची हाईट पी क्यू. आणि साईडला आपल्याला रिझन काय द्यावं लागणार? The ratio of areas of two triangles, ratio of areas of two triangles is equal to is equal to काय असतं पुढे? Ratio of product of their bases and corresponding heights, their bases and corresponding heights. हे वाक्य मात्र लिहिणं प्रत्येक ठिकाणचं योग्य ते रिझन लिहिणं गरजेचं असतं. आपण जर रिझन लिहिलं नाही आणि जर चाळीस पैकी चाळीस आपल्याला मार्क्स पडत असतील तर आपले मार्क्स तिथं कमी होतात काही स्टेप ड्रॉप केल्यामुळं. त्यामुळे कृपया उत्तर पूर्ण लिहा, वेळ लागला हरकत नाही, पण उत्तर पूर्ण लिहा. ठीक आहे, मला असं वाटतं की हे तुम्हाला पाचही एक्झाम्पल्स आता या प्रॅक्टिस सेट मधले पूर्ण झालेत आणि ते तुम्हाला व्यवस्थित समजले.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बीपीटीचा व्यवस्थितपणे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा की तुम्हाला टेक्स्ट बुक क्लोज करून सुद्धा बीपीटी हा थेरम स्वतःची स्वतःला अगदी स्टेटमेंट पासून ते प्रूफच्या शेवटच्या पार्ट पर्यंत लिहिता आला पाहिजे. त्या पद्धतीने एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओही पाहायला विसरू नका. ठीक आहे.